जय जिजाऊ मित्रांनो, मी मनोज आमले. मी व्हर्टिस एलिव्हेटर्स प्रायव्हेट लिमिटेडला रिप्रेझेंट करतो. गेल्या 20 वर्षापासून मी व्हर्टिकल ट्रान्सपोर्टेशनमध्ये आहे आणि गेल्या 3 वर्षापासून मी मराठा उद्योजक कक्षाशी जोडला गेलो आहे. मित्रांनो, नेटवर्किंगमुळे व्यवसायाला कमीत कमी 70 ते 80% बिझनेस मिळतो. या नेटवर्किंगसाठी तुम्ही समाजातल्या इतर व्यावसायिक बंधूंशी जोडले गेले पाहिजेत. यासाठी मित्रांनो, तुम्हाला एक संधी चालून येत आहे. येत्या 20 एप्रिल रोजी जळगाव येथे महाअधिवेशन होत आहे मराठा उद्योजक कक्षाचे. इथे तुम्हाला आल्यानंतर अनेक उद्योजकांशी जोडले जाऊन तुमचा व्यवसाय वाढीस 100% मदत मिळेल. तरी मराठा उद्योजक अधिवेशनास तुम्ही हजेरी लावावी अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो. मित्रांनो, या मराठा उद्योजक अधिवेशनात मी नोंदणी केली आहे, तुम्ही पण नोंदणी करावी. हे अधिवेशन जळगाव येथे संभाजीराजे नाट्यगृहात 20 एप्रिल रोजी होत आहे. तुम्ही पण नक्की यावे, नोंदणी करावी ही विनंती.